नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. कापूस व सोयाबीन या पिकासाठी शासनाने जाहीर केलेले जे काही अनुदान आहे हेक्टरी पाच हजार रुपये आणि आता हे अनुदान कधी मिळणार त्याची तारीखसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, कधी अनुदान वितरित होणार आहे, तारीख किती आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हे दहा सप्टेंबरपासून अर्थसहाय्य वाटप कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडून सांगण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी पाहू शकता, सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या तांत्रिक अडचणी या महा I T व महसूल विभागाच्या सहाय्याने तत्काळ सोडवून शेतकऱ्यांच्या येत्या दहा सप्टेंबरपासून अर्थसहाय्य थेट खात्यात वितरित करण्याचे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहेत. सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वाटप वाटपात येणाऱ्या अडचणीबाबत आढावा बैठक कृषीमंत्री श्री मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी श्री मुंडे बोलत होते. कृषी विभागाच्या सचिव श्री जयश्री भोज, कृषी आयुक्त रवींद्र बिनवडे, कृषी संचालक विजयकुमार आवटे, माहिती व तंत्रज्ञान विभागाचे अधिकारी आणि कृषी विभागाचे संबंधित अधिकारी यांच्या प्रणालीद्वारे ही उपस्थित होते. यावेळी श्री मुंडे म्हणाले की सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार रुपये तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार हे दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये असे एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मंजूर अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती ही तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शासनाने जाहीरसुद्धा केलेली आहे. श्री धनंजय मुंडे यांनी दोन हजार तेवीस सालच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पात यासाठी निधीची तरतूदसुद्धा करण्यात आली असून येत्या दहा तारखेपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट निधी हा वर्ग करण्यास सुरुवात होणार आहे, असे कृषी मंत्री यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे काही सोयाबीन व कापूस हेक्टरी पाच हजार रुपयाचं जे काही अनुदान आहे, हे अनुदान आता दहा सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट निधी हा वर्ग करण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.